मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली ते मुंबई पाययात्रेला आज सुरुवात झाली. या यात्रेमध्ये मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाला आहे. अनेक समाज बांधव हे गावागावातून गाड्या घेऊन आलेत, स्वतःची महिनाभराची तयारी करून आलेत, धान्य आणि राहण्यासाठी सगळी व्यवस्था करून आलेत. तुम्ही बघू शकता इथे एक गाडी उभा आहे, या गाडीमध्ये झोपण्यासहित सगळ्या बॅगा वगैरे ते घेऊन आले ते त्यांना, त्याच्यानंतर खाण्याची वस्तू, आंघोळीसाठी बकेट, त्या सगळ्या गोष्टी ते घेऊन आलेत. आपण काही या आंदोलकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे नेमके कुठून आलेत, काय आलेत. बाबा मला सांगा, कुठून आलात तुम्ही?
हिंगोली जिल्ह्यामधून वसमत तालुक्यातून.
काय नाव आहे तुमचं?
आमचं नाव बालाजी श्रीरंगराव चव्हाण.
बा, कुठं निघाले, काय सांगा ना, काय कारण आहे?
मुंबईला आरक्षणाकरता चाललो मुंबईला, मुंबईवारी जरांगे पाटलासोबत.
हां हां, किती लोक आहेत तुम्ही सगळे तिथून आलेले?
हो. आमच्या समोर हो, आमच्या गावातले 18 आहेत, पण आमच्या सर्कलमधले 15 वाहन आहेत.
हां, मग आता सगळे गावाकडले कामं उरकून चाललात का कसं काय?
कामं तसेच आहेत, पण काम हे करायचे ना अगोदर, हो, आरक्षणाचं.
ओके.
हां, त्याच्या.
बाबा तुम्ही कुठून आलात?
विरेगाव, तालुका वसमत.
काय नाव आहे?
मधुकर नामदेवराव जाधव.
कुठे निघालात, काय काय मागणी, काय सरकारला काय सांगताल?
मुंबई. आरक्षण, मराठा आरक्षण.
सरकारला काय सांगताल?
आता एवढं दिसेल ना सरकारला हे काय चालली जत्रा ते. हां, सरकारच्या समोरच आहे आता. सरकार बघत असेल ना सरकार हे काय चालू आहे ते.
सरकारनं लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
मग आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही?
नाही नाही, आरक्षण घेऊनच येणार नाही, मुंबईलाच राहायचं.
ओके, सगळी तयारी करून आलात?
हो. हो, सगळी तयारी. परत मागून यायला ना आम्हाला राशन. हां, कमी पडे राशन येत राहणार. आम्ही इथं मुंबईलाच राहणार, स्थायी होणार आता आरक्षण मिळेपर्यंत.
राशन कमी पडलं तर परत गावाकडून मागवता येईल असं या आंदोलकांचं म्हणणं आहे. आणि पूर्ण तयारीने हे आंदोलक जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने निघालेत. अशा गाड्या निघाल्यात, अशा गाड्या आहेत आणि अशा गाड्यांमधून हे सगळेजण निघालेत. पूर्णतः पूर्ण तयारीने हे निघालेत आणि पूर्ण तयारीने निघाल्याच्या नंतर आपण या आंदोलकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा कुठे निघाले?
मुंबई मुंबई.
कुठून निघाले?
आम्ही आरळ, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
काय नाव आहे तुमचं?
भोजराज गंगाधर राखोंडे, माजी सरपंच आरळ.
काय काय मागणी आहे, काय
मागणी आहे मराठा आरक्षणाची.
कशी तयारी करून निघाला तुम्ही आता?
आमचं सगळंच आता सांगा, आमच्यासोबत धिपली आहेत, म्हणजे जळतण, गॅस आहे, गव्हाचं पीठ आहे, आटा आहे, पिठलं करायचा, बैगन आहेत, टमाटे आहेत.
हां हां हां, किती दिवस राशन पुरेल एवढं सोबत घेतलं?
आमच्यापाशी आता जवळपास 20 दिवस पुरायचं राशन आहे. 20 दिवस सगळं पुरतं आहे आम्हाला. तेल घ्यायची गरज नाही. चटणी आमच्या घरीच तयार होती. चटणी, मिरच्या, कांदे आमच्या घरचेच आहेत.
त्यामुळे विकत घ्यायची काय करत नाही.
सगळं आम्ही घरूनच आणलं बाबा.
किती लोक आलात तुम्ही सगळेजण?
आम्ही 40, आमच्या गावातले 40 माणूस आहेत.
आम्ही आता जवळपास 40 लोक आहेत आमच्या गावातले, 40 लोक आहेत.
40 लोक.
हो,
आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही.
याचंच नाही, आरक्षण घेऊनच याच, आरक्षण घेऊनच याच.
आबे हातेंगे नाही, हातेंगे नाहीच आम्ही.
एकंदरीत पूर्ण तयारीनिशी समाज बांधव आता मुंबईच्या दिशेने निघाला आहे. महिनाभर पुरेल इतकं राशन घेऊन सोबत गेलेत. राशन कमी पडलं तर पुन्हा गावाकडून मागवता येईल अशी तयारी ठेवली. त्यामुळं सरकारला आता हे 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 सगळं समाज बांधव मुंबईमध्ये दाखल होण्यापूर्वी आरक्षणाचा निर्णय होतोय की ते दाखल झाल्याच्या नंतर आरक्षणाचा निर्णय घेतात, पण सरकारला आता काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल यात शंका नाही. उमेश वाघमारे, दैनिक सकाळ, जालना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.